नमस्कार मित्रांनो, वचन दिले तू मला या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं आता ऊर्जा पद्माला शांत करते, तिला चहा देत असते, परंतु पद्मा खूप रडत असते. तर आता ऊर्जा म्हणू लागते, पद्मा शांत हो, अगं थोडा तरी चहा पी ना. परंतु पद्मा नकार देते. तर त्यानंतर पद्माला खूप त्रास होत असतो. आता हे सगळं पाहून ऊर्जाचा संताप होतो. ऊर्जा पद्माला सावरते आणि म्हणू लागते, या श्रीमंत माजुरड्या लोकांना असं वाटत असतं की आपण पैशाने काहीही विकत घेऊ शकतो आणि म्हणूनच आज स्त्री अत्याचार वाढत चालले आहेत. आज त्यांना वाटतं की आपण एका मुलीला कसंही वागवू शकतो, परंतु नाही पद्मा, आपण हे होऊ द्यायचं नाही. पद्मा माझं ऐक, चल पोलीस स्टेशनला, आपल्याला त्यांच्याविरुद्ध एफ आय आर नोंदवावीच लागेल. पद्मा म्हणते, नाही ताई. पद्मा नकार देत असते. तर ऊर्जा म्हणू लागते, पद्मा आज जर तू शांत राहिलीस ना तर मग त्यांची मजल अशीच वाढणार आहे, असेच अत्याचार वाढत जातील. अगं आज आपण शांत राहिलोत तर येणारा काळ खूप भयंकर असेल. ती मुलं तुला सुखाने जगू देणार नाही, तुला यापेक्षाही त्रास देऊ शकतात आणि म्हणूनच पद्मा तुला उभं राहावंच लागेल. आज तू उभी राहिलीस तर तुझ्यासारख्या असंख्य पद्माला तू वाचवू शकतेस, परंतु तू जर कोसळलीस तर तुझ्यासारख्या असंख्य पद्मा व्हायला वेळ लागणार नाही. म्हणूनच पद्मा मी तुला म्हणतीये, चल आपण एफ आय आर नोंदवू आणि त्या नराधमांना शिक्षा देऊयात. तर आता पद्मा घाबरते आणि म्हणू लागते, नाही ताई, मी नाही येऊ शकत, ती माणसं मला जिवंत सोडणार नाहीत आणि आपल्याला या सगळ्यामध्ये कोण मदत करणार आहे सांग ना. तर त्यानंतर आता ऊर्जा म्हणू लागते, पद्मा अगं मंग्या तुला घेऊन गेल्यानंतर तिथे एक मुलगा आला होता. त्या सगळ्या बग्यांमध्ये तो एकच मुलगा असा होता की ज्याने मला मदत केली, त्या गुंडांना तिथून परतवून लावलं आणि मला खात्री आहे तो मुलगा आपल्याला नक्कीच मदत करेल. तो फक्त एकदा सापडायला हवा, मग आपली तो नक्कीच मदत करेल याची मला पूर्ण खात्री आहे. तर पद्मा म्हणू लागते, पण तो कुठे सापडणार आहे? नाही ताई, आपली मदत कोणीच नाही करणार, कोणीच नाही मदतीला येणार. तर आता हे ऐकताच ऊर्जा म्हणू लागते, असं काही नाही आहे पद्मा, द्रौपदीच्या मदतीला श्रीकृष्णाला यावंच लागलं होतं आणि आता तसंच यालाही यावं लागेल आणि तोही येईल. आणि तो जर नाही आला ना तर या कलियुगात श्रीकृष्णाची जबाबदारी, श्रीकृष्णाची जागा आता एक बाई घेईल असं म्हणत ऊर्जा आता पेटून उठलेली असते. काही करून त्या नराधमांना शिक्षा करणं हे ऊर्जाचं ध्येय असतं. ऊर्जा तिला समजावण्याचा प्रयत्न करत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता ऑफिसमध्ये हर्षवर्धन जहागीरदार यांनी आता शर्मा यांच्या मुलाला वाचवलेलं असतं आणि त्याचवेळी आता शर्मा हर्षवर्धन जहागीरदार यांचं कौतुक करत म्हणतात, खरंच तुम्ही म्हणजे ग्रेट आहात. खरं सांगायचं तर तुम्हाला चॅलेंज करणारी व्यक्ती अजून जन्मालाच आली नाहीये. तर जहागीरदार, मला वाटलंही नव्हतं की माझा मुलगा वाचेल म्हणून, परंतु तुम्ही त्याला या सगळ्यातून बाहेर काढलं. तर हर्षवर्धन जहागीरदार म्हणतात, कायद्याच्या पळवाटा ज्यांना जमतात तेच हे सगळे काही शॉर्टकट शोधू शकतात. तर पुढे ते म्हणू लागतात, सरळ मार्गानेही न्याय मिळतो, परंतु त्याला खूप वेळ जातो. खरं तर या सगळ्यामध्ये आयुष्यही निघून जातं, तारखावर तारखा आणि मग न्याय मिळाला तर आपलं नशीब. या सगळ्यामध्ये खूप वेळ निघून जातो. आणि खरं तर तारखांवर तारखा तर मिळतातच, परंतु वेळेवर न्याय काही मिळत नाही. तर शर्मा म्हणू लागतात, वेळेवर न्याय देण्याचा तुमचा हात कोणीच धरू शकत नाही, असं म्हणत आता शर्मा जहागीरदार यांचं कौतुक करत असतात. शर्मा म्हणू लागतात, खरं तर आज तुमच्यामुळे माझ्या मुलाचं आयुष्य वाचलं आहे, तो ह्या सगळ्यातून सुटला आहे. तर आता जहागीरदार म्हणू लागतात, आयुष्य तर खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणूनच शर्मा यापुढे त्याच्याकडे विदाऊट लायसन कार देऊ नका. आणि हो, दिलीच आणि एखादा गाडीखाली आला, चिरडला गेला तर घाबरायचं नाही, फक्त मला फोन करायचा. आता आपल्या वडिलांचे हे शब्द, त्यांचं हे बोलणं ऐकून इकडे शौर्याला मात्र खूप राग आलेला असतो. आपण काहीतरी वाईट काम करत आहोत याची शौर्याला जाणीव झालेली असती. शौर्य आपल्या बाबांकडे पाहत असतो. आपल्या बाबांची ती वाईट कामातून पैसे मिळवण्याची पद्धत शौर्याला अजिबातच आवडत नसते. तर दुसरीकडे आता शर्मा तिथून निघून जातात. तर त्यानंतर आता जहागीरदार यांचा स्टाफ बाहेर येतो. तर त्यातील एक स्टाफ आता श्रुतीला विचारतो, श्रुती तुझा चेहरा का पडला आहे? श्रुती म्हणते, जो गेला त्याला पाहिलं का? त्याच्याकडे लायसन नाही, नंबर प्लेट नाही आणि त्यात दारूही पिली होती. दोन मुलांना उडवलं, जी मुलं भविष्यात ऑफिसर झाली असती आणि या देशाचं नाव रोशन केलं असतं, परंतु नाही, आपल्या फर्मने फक्त पैशासाठी अशा नराधमांना सोडलं आहे. फक्त पैशासाठी हे सगळं काही केलं आहे. या सगळ्यात किती नुकसान झालं हे मात्र कोणी विचारच केला नाही. जी दोन मुलं गेलीत त्यांच्या आईवडिलांना काय वाटलं असेल, तिच्या कुटुंबाला कायच वाटलं असेल, त्यांना किती त्रास झाला असेल याचा मात्र कोणीच विचार केला नाही. आणि हे सगळं काही श्रुतीला अजिबातच आवडलेलं नसतं आणि हे सगळं शौर्यही ऐकत असतो. आता आपलं फर्म काहीतरी चुकीचं करत आहे हे शौर्याला माहीत असतं, हे सगळं स्टाफलाही माहीत असतं, परंतु हर्षवर्धन जहागीरदार यांच्या पुढे कोणी काहीच बोलत नसतं. तर दुसरीकडे आदित्य घरी आल्यानंतर दिव्या त्याच्यावर चिडते आणि म्हणू लागते, प्रत्येक वेळी मी चाळीतून आले आहे हे बोलल्याशिवाय तुझ्या आईला झोपच लागत नाही का? माझा फक्त एकच प्रॉब्लेम आहे की मी चाळीतून आली आहे आणि तरीसुद्धा तुझी आई प्रत्येक वेळी मला टोमणे मारायचं सोडतच नाहीये. तर आता आदित्य दिव्याला विचारतो, खरंच तुझा एकच प्रॉब्लेम आहे? तर दिव्या म्हणते, हो मग अजून काय प्रॉब्लेम आहे? आदित्य म्हणतो, बघ विचार कर, तुझा एकच प्रॉब्लेम आहे की अजून काहीतरी प्रॉब्लेम असेल तर? असं म्हणत आदित्य आता तिथून निघून जात असतो. दिव्या त्याला थांबवते आणि म्हणू लागते, थांब आदित्य, आता तुलाही काय माझ्यात प्रॉब्लेम दिसतोय का? अरे माझ्यात अजून काही प्रॉब्लेम नव्हता आणि म्हणूनच तर तू माझ्याशी लव्ह मॅरेज केलंयस ना, माझ्याशी लग्न केलंयस ना, बोल आदित्य.
आता आदित्य तिथून निघून जात असतो. दिव्या त्याचा हात पकडते आणि म्हणू लागते, आदित्य बोल, मी चाळीतून आली आहे हे तुला माहीत होतं, तरीसुद्धा तू माझ्याशी लग्न केलंस ना, आणि ते सुद्धा लव्ह मॅरेज. तर आदित्य आता खूप चिडतो आणि दिव्याला म्हणू लागतो, एका श्रीमंत घरातल्या मुलाने एका चाळीतल्या मुलीशी लग्न कसं केलं याचं उत्तर म्हणून याला लव्ह मॅरेज म्हणूयात. बाकी खरं तर तू मला फसवलंयस, हे लग्न तू माझ्याशी फसवून केलंयस, कारण मी अशा मुलीवर प्रेम केलं होतं जी प्रेमळ होती, डिसेंट होती, बाकीच्यांबद्दल काळजी होती आणि सगळ्यांचा विचार करणारी होती. परंतु नाही, हे सगळं काही तू नाटक केलं होतंस आणि या नाटकात मी फसलो गेलो. मी तुझ्याशी लग्न केलं, परंतु तुझा खरा चेहरा आत्ता मला कळाला आहे. तुझं खरं रूप कळायला मला वेळ लागला आहे. मी तुला वेगळं समजलो होतो आणि तू तर वेगळीच निघालीस. तू माझी आणि माझ्या घरच्यांची फसवणूक करून या घरात आली आहेस. मग आता इथे राहायला मिळालंय ना, मग शांत राहायचं, असं म्हणत आदित्य आता दिव्यावर खूप चिडलेला असतो. तर दिव्या म्हणू लागते, आदित्य अरे मला तुला गमवायचं नव्हतं आणि म्हणूनच हे सगळं काही मी केलं आहे. आता आदित्य तिथून जात असतो. दिव्या त्याला थांबवते आणि म्हणू लागते, आदित्य तुला वाटतंय ना माझी चूक झाली आहे, पण आता मी ती चूक सुधारत आहे, प्लीज मला माफ कर ना. तर आदित्य म्हणू लागतो, नक्की चूक कोणाची झाली आहे हे अजूनपर्यंत मला कळालंच नाही आहे. नक्की यात माझी चूक आहे की तुझी चूक? परंतु दिव्या एक गोष्ट मात्र नक्की, तू जरी मला नवरा मानत असलीस, माझ्या नावाचं मंगळसूत्र जरी तू गळ्यात घालत असलीस तरीसुद्धा मी तुला बायको म्हणून कधीच मानणार नाही आणि कधीच जवळही घेणार नाही. तू माझ्या आजूबाजूला येण्याचा प्रयत्नही करू नकोस, असं म्हणत आदित्य तिथून रागानेच निघून जातो. तर दिव्या तिचं खरं रूप पुन्हा एकदा दाखवते आणि म्हणू लागते, जा, तू निघून गेल्याने मला काहीच फरक पडत नाही, कारण मला जे हवं होतं ते मला मिळालं आहे. मग आता तू असलास किंवा नसलास तरी मात्र मला काहीच फरक पडत नाहीये, असं म्हणत दिव्या खुश होते, कारण तिला जी श्रीमंती हवी असती ती फक्त मिळालेली असते. तर इकडे ऑफिसमध्ये शौर्य आपल्या वडिलांना म्हणतो, डॅड हे सगळं काही करेक्ट आहे का? डॅड आज या मुलामुळे दोन तरुण मुलांचा जीव गेला आहे, त्यांच्या कुटुंबाला काय वाटलं असेल, त्या कुटुंबाचा आधारच निघून गेला आहे. तरीसुद्धा डॅड मला एक कळत नाही की आपण असं कशी केस लढू शकतो, आपण क्रिमिनलचं समर्थन करतोय का डॅड? असं म्हणत शौर्यने आता हर्षवर्धन जहागीरदार यांना प्रश्न केलेला असतो. तर हर्षवर्धन जहागीरदार शौर्यकडे पाहतात आणि शौर्यला म्हणतात, बस. शौर्य म्हणतो, पण डॅड हे सगळं काही चुकीचं आहेच ना, आपण असं समर्थन नाही करू शकत. आज त्या तरुण दोन मुलांना आपण त्यांच्या बाजूने न्याय दिला असता तर आज परिस्थिती वेगळी असली असती. तर आता शौर्यचे वडील शौर्यला म्हणू लागतात, आपण फक्त आपलं काम करतोय, मग न्याय कोणाला द्यायचा हे न्यायव्यवस्थेची जबाबदारी आहे. आपण फक्त या मुलाची बाजू कोर्टासमोर मांडली आणि कोर्टाला त्याची बाजू पटली. तर शौर्य म्हणू लागतो, मग आपण त्या कुटुंबाच्या बाजूने जर बोललो असतो तर ते आज कुटुंबही वाचलं असतं, त्या मुलालाही न्याय मिळाला असता. तर शौर्यचे वडील म्हणतात, एक्झॅक्टली, परंतु त्यांच्या वकिलाने त्यांची बाजू उचलून धरलीच नाही. त्यांनी हा मुलगा दोषी आहे हे पटवून कोर्टाला द्यायला हवं होतं, परंतु त्यांनी तसं केलंच नाही. पण आम्ही मात्र आपलं काम केलं आहे, यात काहीच चुकीचं नाही. आता एवढं सगळं चुकीचं होऊनही हर्षवर्धन जहागीरदार यांना आपली चूक वाटतच नसते. शौर्य या सगळ्यांना समजावण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु हर्षवर्धन जहागीरदार आपल्या मतावर ठाम असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, ऊर्जा आता पद्माचा हात पकडते आणि म्हणू लागते, चल पद्मा, आपण पोलीस स्टेशनला जाऊयात, त्या नराधमांची एफ आय आर नोंदवूयात. तर पद्मा म्हणते, नाही ताई, आपण पोलीस स्टेशनला नाही जाऊ शकत. तर पद्मा पुढे म्हणते, ताई ती खूप मोठी लोकं आहेत आणि ते आपलं काही करू शकतात, त्यामुळे त्या लोकांबरोबर आपण आता अशी लढाई नाही लढू शकत. तर आता पद्माला ऊर्जा समजावते आणि म्हणू लागते, गुन्हा जर मोठा असेल तर मोठी लोकंसुद्धा यातून वाचत नाहीत पद्मा, प्लीज चल माझ्यासोबत. परंतु पद्मा मात्र या सगळ्याला नकार देत असते. खरं तर ती घाबरून गेलेली असते, तिला आपल्या भावाची आणि तिची स्वतःची काळजी वाटत असते आणि म्हणूनच पद्मा या सगळ्याला नकार देत असते. ऊर्जा म्हणू लागते, तू एवढी घाबरली आहेस, पण तो आहे कोण मुलगा? तर आता पद्मा म्हणते, आमदार शिर्के यांचा मुलगा. आता हे ऐकल्यानंतर ऊर्जाला धक्काच बसतो. ऊर्जा शांत होते. तर पद्मा म्हणते, काय झालं ताई, तुला सुद्धा या सगळ्याची भीती वाटलीच ना? तू सुद्धा शांत झालीस ना? आता तू सुद्धा विचार करतेच आहेस ना? तर आता ऊर्जा म्हणते, नाही पद्मा, मी शांत झाली नाहीये किंवा शांत होणारही नाहीये. मला फक्त या गोष्टीची जाणीव झाली आहे की लढाई खूप मोठी आहे, परंतु ती लढाई आपण लढायची आहे. चल पद्मा. तर आता पद्मा म्हणू लागते, ताई एवढं सगळं तुला कळूनही तू अजूनही बोलतेस की आपण पोलीस स्टेशनला जाऊयात. तर आता ऊर्जा म्हणू लागते की हो, आपण त्या नराधमांना धडा शिकवायचाच आहे. पद्मा, एक गोष्ट लक्षात ठेव, आपण जर शांत राहिलोत तर या सगळ्याचा ती लोकं अजून गैरफायदा घेतील. त्यामुळे नाही पद्मा, आता शांत राहायचं नाही. पद्मा म्हणू लागते, जाऊ देत ना ताई, अगं ती खूप मोठी लोकं आहेत, आपण त्याच्यासमोर निभाव आपला नाही लागणार, नको ताई जाऊ देत. तर आता ऊर्जा म्हणू लागते, ही अशीच हरायची सवय झाली आपल्याला आणि म्हणूनच हे गुन्हे दिवसेंदिवस वाढत चालले आहेत. परंतु एक गोष्ट लक्षात ठेव पद्मा, अगं आपण पोलिसात तक्रार करणं हा गुन्हा नाही आहे, तर अन्याय सहन करणं हाच मोठा गुन्हा आहे आणि आता काही करून आपण या अन्यायाविरुद्ध लढायचं आहे. आणि पद्मा असेल कुठल्या मोठ्या घराण्याचा मुलगा, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, कायदा त्याच्या बापाच्या खिशात गेला नाहीये, असं म्हणत आता ऊर्जा पद्माला समजावण्याचा प्रयत्न करत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, हर्षवर्धन जहागीरदार शौर्याला म्हणू लागतात, मला कायद्याने दिला आहे तोच हक्क आहे, लीगल प्रोसेससुद्धा तीच आहे, त्यात कोणताही मी बदल केला नाही. आपण ज्याच्याबद्दल लढलोय, आपण ज्याच्या बाजूने लढलो आहे त्याने गुन्हा केला होता का? हो. आणि आपण ज्यांच्या विरुद्ध लढत आहोत त्यांच्याबद्दल वाईट वाटतंय का? तर हो. परंतु न्याय कोणाला द्यायचा हे कोर्टावर अवलंबून असतं, आपल्या न्यायालयावर अवलंबून असतं. आणि हो, मी जर ही केस घेतली नसती तर मग दुसऱ्या कोणीतरी घेतलीच असती, असं म्हणत ते शौर्यला समजावण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु शौर्यला हे काही मान्य नसतं.
तर दुसरीकडे ऊर्जा पद्माला समजावण्याचा प्रयत्न करत असते. ऊर्जा म्हणू लागते, पद्मा अगं कुठेतरी या अन्यायाविरुद्ध लढायची सुरुवात कोणीतरी करायला हवी आणि ही सुरुवात तू करायची आहेस. तू सगळ्या मुलींसोबत उदाहरण बनायचं आहे. अगं आज तू अन्यायाविरुद्ध लढलीस, आज अन्यायाविरुद्ध आवाज उठवलास तर उद्या चार मुली तुझा आदर्श डोळ्यासमोर ठेवतील आणि ते सुद्धा अन्यायाविरुद्ध लढतील. आणि हो, एक गोष्ट विसरू नकोस, मी आहे तुझ्यासोबत शेवटपर्यंत. तू फक्त हो म्हण, तू फक्त हिंमत दाखव. तर आता पद्मा म्हणू लागते, नाही ताई, माझ्यात तेवढी हिंमत नाही आहे. खरं तर मी एकटी नाही आहे, माझा छोटा भाऊ आहे आणि माझ्या छोट्या भावाची जबाबदारी माझ्यावर आहे. त्यामुळे त्या अशा मोठ्या लोकांच्या मी नादी नाही लागू शकत. ऊर्जा तिला समजावून सुद्धा पद्मा काही तयार नसते. तर दुसरीकडे हर्षवर्धन जहागीरदार शौर्याला म्हणू लागतात, मी संविधानाची शपथ घेतली आहे की ज्यांना कोणाला कायद्याची गरज पडेल किंवा माझ्या मदतीची गरज पडेल त्या त्यावेळी मी त्यांच्यासोबत असेन आणि मी तेच करत आहे. मी वेगळं काहीच करत नाही आहे शौर्य. गुन्हेगार कोण आणि पीडित कोण हे ठरवण्याचं न्यायालयाचं काम, माझं नाही. मी फक्त माझं काम करतो असं म्हणत ते शौर्याला सगळं काही समजावून सांगत असतात. आता शौर्य काही बोलणार, परंतु हर्षवर्धन जहागीरदार म्हणतात, एनिवे जे काही काम पेंडिंग आहे ते पूर्ण कर असं म्हणत तो विषय तिथेच टाळतात. आता मात्र शौर्य तिथून निघून जातो. तर दुसरीकडे ऊर्जा पद्माला म्हणत असते, पद्मा अगं जर आपल्याला न्यायालयाने किंवा आपल्या संविधानाने आपल्याला लढायचा अधिकार दिला असेल तर मग आपण माघार का घ्यायची पद्मा, बोल ना. तर पद्मा आता ऊर्जाला म्हणते, ताई माझ्या हातावरच्या जखमा बघ, माझ्या मानेवरच्या जखमा बघ आणि माझ्या चेहऱ्यावरच्या जखमा बघ. आणि हे सगळं काही ताई तुझ्या बाबतीतही घडू शकतं. ती मुलं काहीही करू शकतात. आज माझं नशीब चांगलं म्हणून तू मला वाचवायला आलीस, परंतु उद्या ही वेळ तुझ्यावर आली तर तुला वाचवायला कोण येणार आहे असं म्हणत पद्मा पूर्णपणे घाबरून गेलेली असते. पद्माला ऊर्जाचीही काळजी वाटत असते आणि म्हणूनच पद्मा या सगळ्या गोष्टीला नकार देत असते. आता पद्मा ऊर्जासमोर हात जोडते आणि म्हणू लागते, ताई मी तुझ्यासमोर हात जोडते, परंतु हे संकट तू तुझ्यावर ओढावून नको घेऊस. तर ऊर्जा म्हणू लागते, पद्मा ज्याला तू संकट म्हणत आहेस ना तर ते माझी जबाबदारी आहे, माझं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य मी पूर्ण करणार. तर पद्मा म्हणू लागते, नाही ताई मी तुझ्यासमोर खरंच हात जोडते, या सगळ्यामध्ये तू नको पडूस, या सगळ्यामध्ये तुला त्रास होईल, त्यामुळे या सगळ्यापासून लांबच राहा असं म्हणत पद्मा खूप रडत असते. आता ऊर्जाचेही डोळे पाणावतात. पद्माची ती अवस्था पाहून ऊर्जालाही खूप वाईट वाटत असतं. पद्मा म्हणू लागते, तुला त्रास होऊन जर मला न्याय मिळणार असेल तर नकोय मला हा न्याय. ताई या सगळ्यामुळे आपल्याला न्याय नाही तर आपल्याला त्रासच होणार आहे. तर ऊर्जा म्हणते, अगं न्यायालयाने जर आपल्याला लढण्याचा अधिकार दिलाय तर मग आपण माघार का घ्यायची? तर पद्मा म्हणते, नाही ताई मला हा न्याय नको आहे, खरंच नको आहे. खरं तर या सगळ्यामुळे फक्त त्रासच होऊ शकतो, कारण ही लोकं आपल्याला सुखाने नाही जगू देणार.
ताई, आता हे सगळं काही मी विसरून जाईन. थोड्या वेळापूर्वी माझ्या बाबतीत काय घडलं होतं हे मीही विसरून जाईन आणि तूही विसरून जा, कारण या सगळ्यात मला माझी नोकरी गमवायची नाही आहे. त्यामुळे ताई, आता मला कामावर जावंच लागेल. आणि त्याचवेळी आता बाईसाहेबांचा पद्माला फोन येत असतो. पद्मा म्हणू लागते, बाईसाहेबांचा फोन येतोय, बाईसाहेब माझी वाट पाहत असतील, मला कामावर जावंच लागेल. असं म्हणत पद्मा आता तिथून निघून जाते. परंतु पद्माची ही अवस्था पाहून ऊर्जाचे डोळे पाणावतात. तिला खूप वाईट वाटत असतं. तिला काय करावं काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अर्पिता खूप चिडलेली असते आणि अर्पिता म्हणू लागते, विक्रांत तुम्ही काय केले तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? अरे तुझ्या अशा या वागण्यामुळे आज तुझंही लग्न उद्ध्वस्त होऊ शकतं आणि माझंही. आज तुझ्या अशा वागण्यामुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतंय, हे तुला कळतंय का विक्रांत? असं म्हणत अर्पिता खूप चिडलेली असते. अर्पिता म्हणते, नाही, मी माझ्या शौर्याला नाही गमावू शकत. काहीही झालं तरी मला माझ्या शौर्यासोबत लग्न करायचं आहे, पण मला या सगळ्यात कोण मदत करणार आहे, कोण? असं म्हणत अर्पिता खूप घाबरून गेलेली असते. तर त्याचवेळी विक्रांत म्हणतो, पद्मा, पद्माला फोन कर, तिची भेट घे आणि तिथेच सेटलमेंट कर. कसं असतं ना, आपण शिरके आहोत शिरके, पैशाची सेटलमेंट केली की सगळं काही आपल्याला हवं तसं होऊ शकतं. आता मात्र अर्पिताचा पारा चढतो. अर्पिता आता विक्रांतची कॉलर पकडते आणि मोठ्यानेच म्हणते, विक्रांत. आता त्याला मारायला जाणार, परंतु अर्पिता तिथेच आपला हात थांबवते. अर्पिता म्हणू लागते, काहीही झालं तरी मला माझ्या शौर्यासोबतच लग्न करायचं आहे आणि म्हणूनच आता मलाच काहीतरी करावं लागेल. अर्पिता आता दिव्याला फोन करते आणि म्हणते, दिव्या तुझ्याकडे पद्माचा नंबर आहे का गं? दिव्या म्हणते, का गं, कशासाठी? तर अर्पिता म्हणू लागते, अगं तिला माहीत आहे ना मेहंदीचे कोण चांगले कुठे मिळतात, तेच तिला विचारायचं होतं. तर दिव्या म्हणते, बरं ठीक आहे, मी आता पद्माला विचारते आणि मग तुला सांगतेच. तर अर्पिता म्हणते, नाही नको, तू नंबरच पाठव ना तिचा. तर दिव्या म्हणते, बरं ठीक आहे, मी तुला टेक्स्ट करते, पण का गं? पण अर्पिता पुढे काही बोलण्या अगोदरच फोन कट करते. तर इकडे मात्र अर्पिताची साथ मिळाल्यामुळे विक्रांत खुश होतो. तर दुसरीकडे आता पद्मा कामावर जायला निघत असते. तर ऊर्जा तिला म्हणू लागते, पद्मा ऐक, आज तू कामावर जाऊ नकोस. परंतु त्याचवेळी पद्माला अर्पिताचा फोन येतो. आता अर्पिताताई हे नाव ऐकल्यानंतरच पद्मा घाबरते. तर ऊर्जा विचारते, काय झालं, कोणाचा फोन आहे? तर आता पद्मा म्हणू लागते, अर्पिताताईंचा फोन आहे. तर ऊर्जा विचारते, कोण अर्पिता? तर पद्मा म्हणू लागते, आमदार शिर्के यांची मुलगी अर्पिता, म्हणजेच त्या विक्रांतची बहीण. तर आता ऊर्जा तिला फोन स्पीकरवर ठेवायला सांगते. तर अर्पिता म्हणते, अगं पद्मा तू कुठे आहेस? अगं आमच्या घरून निघालीस ती तू जहागीरदारांच्या घरी गेली नाही आहेस का? अगं सर्वच जण तुझी वाट पाहत आहेत, अगं तू कुठे आहेस नक्की? अगं मला तुला भेटायचं आहे, तू येतेस का पुन्हा आमच्या घरी? तर आता अर्पिताला पद्मा म्हणू लागते, नाही, मी त्या घरी परत कधीच येणार नाही. तर पद्माला अर्पिता म्हणू लागते, अगं घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत. आणि हो, मी विक्रांतला चांगलंच झापलं आहे आणि विक्रांतने तुझ्यासोबत जे काही केलं आहे ते मला सगळं काही कळालं आहे. परंतु आता पद्मा, ही गोष्ट तू कोणालाही सांगायचं नाही. पद्मा, तू कोणाला सांगितली तर नाही आहेस ना?
तर आता पद्मा म्हणू लागते, नाही, मी कोणाला काहीही सांगितलेलं नाही. तर अर्पिता म्हणते, आता तू एकटीच आहेस ना घरी? पद्मा म्हणते, हो, मी एकटीच आहे. तर अर्पिता म्हणते, तू आता जहागीरदारांच्या घरी येतेस ना? बरं, तिथे आल्यानंतर आपण बोलूच, जास्त फोनवर बोलायला नको, नाहीतर मी एक काम करते, मी तुला भेटण्यासाठी मी तुझ्याच घरी येते. असं म्हणत आता अर्पिता फोन ठेवते. परंतु हे सगळं काही बोलणं आता ऊर्जाने आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून घेतलेलं असतं. तर आता हे सगळं काही बोलत असताना विक्रांत सगळं काही ऐकत असतो. सगळं बोलत असताना अर्पितालाही खूप वाईट वाटत असतं, परंतु शौर्यला मिळवण्यासाठी अर्पिताने हे पाऊल उचललेलं असतं. तर दुसरीकडे आता इकडे ऊर्जा पद्माला समजावण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणू लागते, बघितलंस, ती सुद्धा घाबरली आहे. खरं तर त्या नराधमांनी त्यांचा गुन्हा कबूल केला आहे आणि आता आपण त्यांच्याविरुद्ध एफ आय आर नोंदवायची आहे. पद्मा म्हणते, नाही. तर आता ऊर्जा म्हणू लागते, एक गोष्ट लक्षात ठेव पद्मा, चोवीस तासाच्या आत जर आपण ही केस कोर्टात नाही दाखल केली, पोलीस स्टेशनला त्यांची नाही एफ आय आर नोंदवली, तर मग मात्र केस वीक होऊ शकते आणि आपला निभाव नाही लागणार. प्लीज पद्मा, विचार कर. तर त्याचवेळी ऊर्जाला फोन येतो. ऊर्जा म्हणू लागते, हो सर, मी येतेच आहे कोर्टात. असं म्हणत आता ऊर्जा पद्माला म्हणते, पद्मा, मला कोर्टात अर्जंट जावं लागत आहे, परंतु तू एक काम कर, तू घरून कुठेही जायचं नाही, जोपर्यंत मी इथे येत नाही तोपर्यंत तू घरीच थांबायचं आहे, आलेच मी. असं म्हणत आता ऊर्जा तिथून निघून जाते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं पूर्वाताई घरी येतात. आता दळवी काकू आपल्या बचत गटाचे पैसे देण्यासाठी येतात आणि येताना ऊर्जासाठी मोदकही घेऊन येतात. तर आता पूर्वाताई म्हणतात, सकाळी तर नळावर कचाकच भांडत होता दोघीही आणि आता ऊर्जासाठीच मोदक. तर आता दळवी काकू म्हणतात, हो ग, तुझी ती मांजर फिसकटली की मला आवडतं. खरं सांगू का, आपली ऊर्जा वेगळीच आहे, ती आपलं नाव खरंच मोठं करणार आहे. ती फक्त तुझं स्वतःचं नाव नाही तर या चाळीचं नाव मोठं करणार आहे आणि हो, भारतात नाव मोठं करणार याची मला खात्री आहे. तर पूर्वाताई म्हणतात, होईल का हो काकू असं सगळं काही? ऊर्जाचे बाबा अचानकच गेले आणि दोन मुलींची जबाबदारी माझ्या खांद्यावर पडली, परंतु तुम्ही सगळ्या चाळीने ह्या मुलींना आपलं म्हणून वाढवलं, खूप मदत केली आम्हाला. मला कधी वाटलंच नाही की मी एकटीने हे सगळं काही करत आहे. मी फक्त नावापुरती आई राहिली, परंतु ही चाळ माझ्या मुलींची आई बनली. तर आता दळवी काकू म्हणू लागतात, हो, आम्ही सगळेजणी आहोत तुझ्या मुलींसोबत आणि हो, तू एकटी नाही आहेस, आपण सर्वजण आहोत आणि आपली ऊर्जा आहेच वेगळी आणि ती कधीतरी आपलं नाव नक्कीच मोठं करणार याची मला पूर्ण खात्री आहे आणि तू नको काळजी करूस. या चाळीत अशीच स्वप्न जन्माला येतात आणि खूप मोठी होतात, ऊर्जासुद्धा तेच करणार आहे, तू नको एवढा विचार करूस. असं म्हणत दळवी काकू आता पूर्वाताईंना समजावतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता ऊर्जा कोर्टात पोचलेली असते आणि त्याचवेळी ऊर्जाला एका माणसाची धडक लागते. परंतु त्यावेळी आता ऊर्जाचे पडलेले सगळे कागदपत्र गोळा करण्यासाठी ऊर्जाच्या मदतीला आलेला असतो तो शौर्य. आता ऊर्जा ज्यावेळी पाहते तर त्या ठिकाणी शौर्य असतो. शौर्यही ऊर्जाला पाहतो आणि शौर्यच्या स्वप्नातली ऊर्जा त्याच्या समोरच उभी असते. आता दोघंही एकमेकांकडे पाहतात आणि हसू लागतात. दोघंही एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात.
तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, शौर्य ऊर्जाला विचारतो, ती मुलगी ठीक आहे ना आणि केस फाईल केली आहेस का? तर ऊर्जा म्हणते, ती मुलगी ही केस फाईल करायला तयारच नाही आहे, ती घाबरते आहे. परंतु तू करशील का आम्हाला मदत? तू पडशील का या भानगडीत? तू देशील ना तुझं स्टेटमेंट? तू साक्ष द्यायला तयार आहेस ना? तर शौर्य म्हणतो की हो, मी आहे तुझ्यासोबत. तर आता शौर्यला हे बोलताच ऊर्जा त्याला म्हणू लागते, प्रॉमिस. तर शौर्य आता ऊर्जाच्या हातावर हात ठेवत तिला प्रॉमिस करतो आणि हेच तर असतं वचन दिले तू मला. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये नक्की काय होणार हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.